आज मिंदे गट आहे, आपल्या सगळ्यांना माहित आहे, गद्दारीची कुऱ्हाड घेऊन मिंदे सरकार या ठिकाणी आरूढ झालेलं आहे. पण मला वाटतं आज कदाचित जर दिघे साहेब असते ना, तर मी सांगतो या एकनाथ शिंदेला चापकाने फोडून काढलं, चापकाने फोडलं असतं. कारण आम्ही सगळं बघितलेलं आहे, एकनाथ शिंदे काय होता, एकनाथ शिंदे होता कुठे, काय करत होता, हे आम्ही स्वतः बघितलेलं आहे. समजलं का? स्वतः आम्ही बघितलेलं आहे. परंतु बाळासाहेबांच्या जवळ आला, बाळासाहेबांनी आशीर्वाद दिले, उद्धवजींचे जवळ आले, त्यांना उद्धवजींनी जवळ घेतले आणि एवढी मोठी गद्दारी केली, स्वतः गद्दारी केली, पक्षाशी गद्दारी केली, नाव बाळासाहेबांचं वापरायचं. आता मध्ये तर गुजरातमध्ये हिंदू हृदय सम्राट, अरे तुला हिंदू हृदय सम्राटाचा अर्थ तरी माहित नाही का? आ?
काही प्रसंग आल्यानंतर पक्षप्रमुख हे आमच्या मागे पर्वतासारखे उभे राहणारच. म्हणजे जी कार्यकर्त्यांबद्दलची कळकळ आहे ना, ती उद्धवजींमध्ये आहे. उद्धवजींना कार्यकर्ते एकदम कार्यकर्त्यांवरती प्रेम करणारे उद्धवजी आहेत.